विद्यार्थ्यांना कृतीतून केलंय वन्यजीव सोयरेंनी मार्गदर्शन. माणसाच्या सर्वात जवळचा पक्षी, लहान मुलांच्या आवडता पक्षी तसेच सर्व पक्ष्यांमध्ये स्वभावानं गरीब पक्षी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिऊताईच्या पाण्याचे पात्र लावून केलाय जागतिक चिमणी दिन साजरा. जागतिक चिमणी दिनी वन्यजीव सोयरे बुलढाणा, वन विभाग बुलढाणा, जिजामाता महाविद्यालय बुलढाणा यांच्याकडून राणी बगीचा वन विभाग परिसरात चिमणी व इतर पक्षी संवर्धनासाठी पिण्याच्या पाण्याचे पात्र लावून संवर्धन करण्यासाठी छोटासा प्रयत्न करण्यात आलाय. या कार्यक्रमात जिजामाता महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना वन्यजीव सोयरे प्रदीप वनारे, विठ्ठल चव्हाण, प्रशांत राऊत, उपवन संरक्षक श्रीमती सरोज गवस आणि सहाय्यक वनरक्षक अभिजित ठाकरे यांनी चिमणी पक्षी संवर्धनाबाबत मार्गदर्शन केलंय. या छोटेखानी कार्यक्रमाला जिजामाता महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर राजश्री येवले, प्राध्यापक पवन ठाकरे, जिजामाता महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी, वन्यजीव सोयरे कुमारी उन्नती प्रदीप वनारे, समृद्धी प्रदीप वनारे, संतोष जाधव, माधव जंजाळ, प्रशांत राऊत, विठ्ठल चव्हाण, विजय सुरडकर, अशफाक शहा, प्रदीप वनारे, श्याम राजपूत, नितीन श्रीवास्तव यांनी परिश्रम घेतलाय. सदर कार्यक्रमाला वन विभाग बुलढाण्याचे कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभले. आज चिमणी आणि इतर पक्षी संवर्धनासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रत्येक नागरिकाने आपल्या घरातील अंगणामध्ये चिमण्यांसाठी आणि इतर पक्ष्यांसाठी पाण्याची पात्र लावावी व खाद्यांची व्यवस्था करायला हवी असं आवाहन वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्याकडून करण्यात आलंय.
अ, दिवस चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. अ, वन विभागामार्फत अ, सातही वनपरिक्षेत्रामध्ये अ, प्रतिवनक्षेत्र पाचशे असे अ, असे मातीचे पॉट आपण पाण्यासाठी अ, वितरित करतोय. तर सगळ्यांना आव्हान आहे की अ, हे वितरित केलेले पॉट प्लस त्यांनी त्यांच्या अ, त्यांना जसं शक्य होईल तसे पॉट त्यांच्या घरी बाल्कनीत पाणी भरून ठेवावं, जेणेकरून ह्या उन्हाळ्यात चिमण्यांना त्रास होणार नाही पाण्याचा. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, आज चोवीस तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.